काय बोलू काय बोलू काहीच कळत नाहीये मला. एवढा मला आनंद झालाय, म्हणजे व्हिडिओ सुरू करायचा आहे कसा ते पण समजत नाहीये. इतका मला आनंद झालाय. अक्षरशः लिटरली झोपलेले मी आणि झोपेतच मला समजलं आणि काय करू समजत नाही. म्हटलं आपण व्हिडिओ स्टार्ट करूया आणि तुमच्यासोबत पण तो आनंद आहे ना तो लगेच शेअर करूया, म्हणून मी पुन्हा म्हणजे व्हिडिओ स्टार्ट केलाय. पण बघा मी व्हिडिओ स्टार्ट केला आणि मला काय बोलायचं ना तेच कळत नाहीये. इतका मला आनंद झालाय. मी आत्तू झालेली आहे. मुलगा झाला बंधूला. मला आत्ताच फोन आला होता त्याचा आणि खूप काही सांगायचं आहे तुम्हाला, तुमच्यासोबत खूप काही शेअर करायचं आहे याबद्दलच. पण आता काय बोलू ते कळत नाहीये मला, असं झालंय. आत्तू झाली मी. बबडू दादू झाला तू. दादू दादू दादू.
दादी
काय झाली, कशी झाली डिलिव्हरी, काय झालं ते मी तुम्हाला नंतर सांगते थोड्या वेळाने. आता आंघोळ वगैरे करून घेते कारण मी झोपली होती अक्षरशः. आणि मला फोन केला बंधूने. बंधू पण जाम इमोशनल झाला होता आणि मी पण जामच इमोशनल झाली होती. पण मी तुम्हाला सगळं नंतर सांगते. आंघोळ वगैरे करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. माझी आंघोळ झालेली आहे आणि आता मी एकदम तुम्हाला <laughs> फ्रेश वाटत असेल. मगाशी ना झोपून उठले होते आणि मला ना तो आनंद अनावर झाला आणि त्याच्यामुळे मी डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट केला. नेहमीसारखा व्हिडिओ पण स्टार्ट नाही केला त्यामुळे. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी आशा करते तुम्ही ना सर्व एकदम मस्त, एकदम छान आणि एकदम अगदी टकाटक असाल नेहमीप्रमाणे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये ना खूप सारं खूप अगदी मनापासून स्वागत करते आणि आपला आजचा व्हिडिओ आहे तो सुरू करते. तर मंडळी, जसं की तुम्हाला मगाशी मी सुरुवातीलाच बोलले, गुड न्यूज जी काय सकाळी सकाळी माझा अख्खा दिवसच मस्त जाईल. सकाळी सकाळी छान असं गिफ्ट मिळाले मला. गिफ्ट यासाठी बोलते की आज आमची Anniversary सुद्धा आहे, माझी आणि विकीची लग्नाची Anniversary. Anniversary लग्नाचीच असते, सॉरी. सो आज आहे Anniversary आणि ह्याचं बघा काय चाललंय. माझ्या Anniversary चं मोठं गिफ्ट, पहिलं गिफ्ट. ओय काय करतो <laughs> हे काय आहे? तर बबडूने उठल्या उठल्या एक दाखवते मी तुम्हाला बबडूची पहिली पेंटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे आता. सो दिल थांब कर रखिये, पहिली पेंटिंग बबडूची दाखवणार आहे, सगळ्यात म्हणजे आतापर्यंतची बबडूची पहिली पेंटिंग. आणि ढण टडँग, कशी आहे पेंटिंग बबडू? हे कोण आहे?
मम्मी.
ही मम्मी आहे. ओके. आणि हे हे पप्पा आहेत.
पप्पा येते.
आणि हा कोण आहे छोटा?
बाबू आहे.
<laughs> तर ह्यांनी आमची अशी फॅमिली काढलेली आहे, तुम्ही बघू शकता कसं काढलंय ते. तर मगाशी जेव्हा व्हिडिओ स्टार्ट केला तेव्हा मला जस्ट समजलं होतं की <laughs> जा ना यार, जा ना, काय हा त्रास देतोय मला, आज व्हिडिओ नाही बनवून देते. पण मी आज खुश आहे, त्याच्यामुळे जास्त चिडचिड नाही होत आहे माझी. आवाज नको, तू इथे बस, नीट बस, मी व्हिडिओ बनवते. हा नीट बस, आवाज नको करू. तर जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच बोलले की अंकू अंकूची डिलिव्हरी झालेली आहे आणि मुलगा झालेला आहे. मुलगी हवी होती ते राहिलं, पण ठीक आहे, मुलगा तर मुलगा. पण खूप मस्त वाटतंय, म्हणजे उठल्या उठल्या गुड न्यूज मिळाली, मस्त असं Anniversary चं गिफ्ट मिळालं अंकूनी दिले. तर नॉर्मल डिलेवरी नाही होऊ शकली काही कारणास्तव, जर झालेला आहे काही कारणास्तव, तो आम्हाला माहीत होतं म्हणजे आज डिलेवरी होईल ते, पण कसं अगोदरच नको हे करायला म्हणून मग मी काही बोलली नव्हती. म्हटलं जेव्हा होईल ना तेव्हा मी सांगेन. तर माझं असं झालं की कधी जाऊन एकदा बाबूला घेते जवळ, आणि असं झालं कधी कधी एकदा जायला मिळते. पण झालं असं की झालंय असं की बबडूच्या पप्पांना सुट्टी नाही आहे, कारण की अचानकच सगळ्या गोष्टी झाल्यात. तर सीझर करायला लागलं, जसं की तुम्हाला बोलले मी काही कारणास्तव, पण मला जायला भेटत नाही असं झालंय. आता कधी जाऊ कसं जाऊ तेच कळत नाही. एकटी जाणं पॉसिबल नाही आहे, कारण लांब आहे इथून, दोन ट्रेन म्हणजे एक ट्रेन चेंज करून नंतर दुसऱ्या ट्रेनमध्ये बसून असं जायचं, आणि मला ते जमत नाही बबडूला घेऊन जायला, उगाच ते रिस्क नो रिस्क नको म्हणून मग बघू आता. विकीला सुट्टी तर सध्या नाही मिळणार, आता संडे शिवाय पर्याय नाही आहे. पण संडे कुठे राहिला, संडेपर्यंत मी जर थांबली तर मी इथे पागल होईन, कारण की मला असं झालं की मी कधी एकदा जाते आणि कधी एकदा बाबूला माझ्या जवळ घेते असं. पण बघू आता कधी कधी जायला मिळते ते, काहीतरी मी मार्ग काढेनच, पण एकटीला जाणं जरा इम्पॉसिबल आहे माझं. बघू कधी जायला मिळते, लवकरच जाईन. पण मज्जा वाटते मला एकदम, तो दिवस न जो होता तो आज आला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आई होणं हे खूप कठीण, म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे आई होणं. त्या नवीन नवीन मम्मी बनलेल्या आहेत त्या पण मला मला समजून घेतील जे मी बोलते ते, कारण की माझं सुद्धा सीझर झालेलं आहे. असं म्हणत नाही आहे की सीझर आणि नॉर्मल यामध्ये कमी जास्त असा म्हणजे त्रास आहे असं नाही बोलत आहे. नॉर्मलला सुद्धा त्रास होतो, सीझरला सुद्धा त्रास होतो. थोडक्यात जे म्हणजे आपलं आई बनणं हेच खूप म्हणजे खूप काही गोष्टी सहन करायला लागतात एका बॉ म्हणजे लेडीजला, बॉडीमध्ये, मूडमध्ये किंवा नंतर ज्या गोष्टी होतात त्या. फक्त एवढंच की नॉर्मल डिलेवरीला कसं असतं, तेवढ्यापुरता त्रास होतो, पण नंतर कसं रिकवर लवकर होतं. पण सी सी सेक्शन ज्यांचं होतं ना त्यांना वर्षानुवर्ष त्रास सहन करावा लागतो नंतर. पण मला, मी माझ्यावरून सांगते, माझं आत्ता पण म्हणजे म्हणजे मला अजून पण, बाबू प्लीज यार, तर मला आत्ता पण खूप जास्त त्रास सहन करावा लागतो. सो तेच आमचं होतं की नॉर्मल होऊन दे, पण ठीक आहे, जे नशिबात असतं ते होतंय, जे काय व्हायला आता जे जे काय होतं ते झालं. पण ठीक आहे, अंकू पण मस्त आहे, ओके आहे एकदम. मगाशी काय झालं, जास्त काय बोलता नाही आलं, कारण की मी ब हे नव्हतं केलं, अंकुशी पण अंकुला पण बघितलं नव्हतं आणि बाळाला पण आतमध्येच ठेवलं होतं, बाहेर आणलं नव्हतं वॉर्डच्या. त्यामुळे मग म्हटलं अजून अगोदरच काय हे नको करायला. पण आता सगळं मस्त आहे, आता सगळं ओके आहे, त्याच्यामुळे काय नाही वाटत आहे. पण मगाशी थोडीशी इमोशनल झाले अंकूसाठी की तिने किती त्रास सहन केला असेल नाही का त्या गोष्टीसाठी. ना आता पण तिला पेन वगैरे होतच असेल. सीझर नंतर कसं नंतर जास्त त्रास होतो. जेव्हा बाळ होतं तेव्हा असं वाटतं की आयता आपल्याला मिळालेलं आहे बाळ, पण नंतर जो त्रास होतो ना तो खरंच खूप भयानक असतो. आणि त्यासाठी थोडंसं वाईट वाटतं अंकूचं. पण काय नाही, ती पण एकदम स्ट्रॉंग आहे, ती मस्त फटाफट रिकवर होईल असं मला वाटते. बाबूच्यामुळे मला माहिती आहे खूप बाजार वाटते तुम्हाला, कारण की हा साईडला किरकिर किरकिर लावते, मी जे बोलते ते बोलायचा प्रयत्न करतोय, त्यामुळे मी काय बोलते ना ते तुम्हाला कळत पण नसेल कदाचित, पण मी बोलते. आशा करते माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचतील की मी काय काय बोलायचा प्रयत्न करते, मी किती खुश आहे ते. बाकी सगळं हा काय मला आज व्हिडिओ बनवून देत नाहीये. बोल, तूच बोल बोल. भरपूर पाऊस पडायला लागलाय, मस्त असा पाऊस पडतोय आणि वाजले तीन. मी वातावरण दाखवते तुम्हाला तीन वाजताच कसं आहे ते, आवाज येतोय की नाही माहित नाही मला, पण बघा किती काळोख केलाय पावसाने. हे बघा. तर आता मी बाजारात जाणार होते, काहीतरी मस्त विकीसाठी म्हटलं जेवण करते चांगलं चमचमीत त्यांच्या आवडीचं, पण मी जाणार कशी? बघा किती पाऊस पडतोय यार, हा पाऊस आज जातच नाहीये. हा उभा राहा तिथे. तर सुरुवातीला असं मज्जा वाटली पाऊस आला तर, पण आता असं वाटतं की यार कधी जातोय, कारण ना माझं सगळं प्लॅन जे आहे ते फ्लॉप झालं. म्हणजे बरंच काय काय ठरवलेलं, नाही नाही बोलता मी असं करेन मी तसं करेन, मस्त असं विकीसाठी काहीतरी स्पेशल बनवणार होते. आपलं कसं मार्केट लांब आहे आपल्याकडून, म्हणजे जवळ नाहीये, तर मला बाजारात जावं लागेल जर काय स्पेशल बनवायचं असेल तर. पण बाजारात जाणार कसं? <laughs> पाऊस जायचं नावच घेत नाही, भरपूर टाइम झालाय आता आणि पाऊस जात नाहीये.
आणि इकडे बघा ह्याचं काय चाललंय, <laughs> पावसाची मजा घेतोय बबडू पण माझा. मंडळी पाऊस तर थांबलाय पण खूप जास्त उशीर झालाय, त्याच्यामुळे आता काय बाजारात जायला मला मिळणार नाही. तर मग मी ना एक असं माझ्या डोक्यामध्ये एक प्लॅन आला की नॉर्मली आपण Anniversary बर्थडेला केक कापतो, तर आज मी विचार करते की आज आम्ही Anniversary Anniversary ला पिझ्झा कट करू, काहीतरी वेगळं, कारण केक तर आणायला जायला मला मिळालं नाही आणि केक बनवायला व्हिप क्रीम नाही आहे माझ्याकडे, नाहीतर मी केकसुद्धा घरी बनवला असता, पण ते पण नाही आहे. तर मी विचार केला की पिझ्झा बनवते आणि मी ना पिझ्झाचं डो मगाशी ना रेडी पण केलं घाईघाईमध्ये, कारण की असं डोक्यामध्ये आलं चटकन, मग पटकन मी पीठ वगैरे मळून घेतलं, तुम्हाला दाखवते. आणि ते काय मी तुम्हाला दाखवलं नाही मळताना वगैरे, कारण मी याची रेसिपी भर भरपूर वेळा शेअर केलेली आहे. हे फुगलेलं होतं पण मी नंतर त्याला फाईट मारून कमी केलं, कारण की मला असा आहे बघा छोटासा पिझ्झा एकदा बनवून बघायचा होता, मिनी पिझ्झा बबडूसाठी. मंडळी बबडू वाट बघतोय पिझ्झाची ना बाबू, एक छोटूसा पिझ्झा खाऊन झालाय माझा बच्चा. तर अवतार माझा जाम खराब झाला, तिथे दुर्लक्ष करा, कारण बबडू आज जाम त्रास देतोय का काय माहिती, पण तो नुसता ना म्हणजे माझ्या मागे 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 मागे, मला तर काही करायला सुचतच नाहीये, पण ठीक आहे.
Kita.
मी काय केलं आता माहिती आहे का, मग विकी आता निघालेत तिकडून,
उजाला उजाला
बबडू दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब. तर विकी
Dinga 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 dinga
तर विकी निघाले ते यायला, बबडू प्लीज ना.
dinga dinga
तर विकी निघालेत तिकडून यायला स्टेशनवरून.
dinga dinga dinga
तर विचार केला की मी बेक करायला ठेवते पिझ्झा, म्हणजे तोपर्यंत बेक पण होईल, म्हणजे विकी येईपर्यंत गरम गरम पिझ्झा खाता येईल. तर आता हा पिझ्झा जो आहे ना तो बेक करायला ठेवते. बघा अशा प्रकारे मी पिझ्झा रेडी केलाय आणि इथे वरती चीज चीजचा जो स्लाइस असतो ना तो पण एक टाकलाय, म्हणजे जरा जास्त चीजी होईल. आणि हा खालचा आणि हा खालचा मॉझरेला चीज आहे आणि हा वरचा जो स्लाइस चीज असतो ना तो आहे. आता हे मी मस्त असं कढईमध्ये ठेवते. तुम्हाला माहिती आहे मी नेहमी कढईमध्ये, प्लीज ना बबडू, तर नेहमी मी कढईमध्येच बेक करते. मायक्रोवेव्ह आहे माझ्याकडे पण मी कढईमध्ये बेक करते, मला आवडतं कढईमध्ये बेक करायला. सो आता हे मी ह्याच्यामध्ये टाकते.
Pizza. Iga iwala e
आता हे बघा हे मी मस्त असं ठेवलेलं आहे ह्याच्यात. आता ह्याला लावायचं असं झाकण, म्हणजे कसं आपला पिझ्झा जो आहे तो आपोआप bake होईल.
doctor बांधी ए बांधी बांधी बांधी
तर पिझ्झा बेक झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की तो कसा दिसतोय तो. मंडळी विकी आलेले आहेत, आता आंघोळ बिंघोळ झाले त्यांची, आता पिझ्झा पण झालाय. पिझ्झा दाखवते कसं झालाय तो. तर हा बघा पिझ्झा थोडासा साईडून ना, कारण मी गॅस थोडासा फास्ट केला होता ना, तर साईडून असं वाटेल की करपलाय, पण तो ॲक्च्युलीमध्ये करपलेला नाही आहे. तुम्हाला दाखवते, एकदम परफेक्ट शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि परफेक्ट झाला एकदम. आता याला कट करते.
तर माझं असं होतं पिझ्झाच कट करायचा, पण विकीने केक पण आणलाय. मग आता केक पण कट करूया. मी त्यांना बोललेली कशाला आणते उगाच, एक पेस्ट्री वगैरे आणली असतं तरी जमलं असतं, पण ठीक आहे म्हटलं, त्यांनी आणलंय. मग आता केक आणि पिझ्झा दोन्ही कट करूया मस्त. आणि चलो.
या ना इथे बघ.
तर आपल्या लग्नाला किती वर्ष झाली?
पाच.
पाच वर्ष झाली ना. मग माझ्यातले आता पाच वर्षात तुम्हाला चांगले गुण दिसले असतील ना रे पाच,
हम्म.
बर्थडे.
तर माझ्यातले चांगले गुण सांगा पाच, आणि वाईट वाईट तर दहा पण सांगा रे.
हम्म.
तर चांगले आणि वाईट पाच पाच गुण सांगा.
Happy birthday. ए कापाला
हा?
चांगले आणि वाईट आधी काय सांगताय?
कापाला ए कापाला बघ.
अरे यार, एवढे पाच पाच टाइम नाही एवढा पाच पाच
आधी काय सांगताय?
ए बाबा.
गुण सांगायला.
अरे तुम्ही असं सांगायला पाहिजे माझ्यात किती चांगले चांगले गुण आहेत, तुम्ही असं सांगितलं पाहिजे.
अरे म्हणजे चांगले गुण म्हणजे जेवण चांगला बनवते.
Happy birthday to
एक
हा?
you.
थांब बाबा, आई पप्पांचे गुण आहेत. एक
चांगले गुण असतच नाही.
A one two three.
जेवण जेवण टेस्टी बनवते.
ते झाला दोन काय एकातच दोन करताय. दुसरं जेवण फक्त टेस्टी करते, लग्न पण म्हणूनच आम्ही गेलो, जाऊ दे, जेवणाचं पहिलं आठवलं आम्हाला, जेवण टेस्टी करते.
ए पण पडला. ए
हा दुसरं
ए
हम्म?
दुसरं
घर मॅनेज करते.
ए
हा दुसरं दोन झाले.
हा?
इथे पण बोलला मम्मी.
दुसरं काय, केअरटेकर आहे.
ए मामा ते पण घे.
केअर करते असा.
हा.
हा तीन.
मामा हे घे.
अजून
सांभाळून घेते.
ए ए
सांभाळून घेते. हा चार झाले.
मम्मी ए बसून दे, बसून दे,
अजून मॅनेज करते सगळं.
झालं ते मॅनेज. काय एकच सारखं सारखं बोलून पण
मग ते बरोबर आहे ना.
बसून दे.
मग एक अजून एक आहे सांगा चांगले गुण माझे.
चांगले चांगले चांग.
हुशार आहेस, हुशार.
ए इथे इथे कॅबेज आहे.
म्हणजे तुला पटला नाही का तो चांगला गुण?
मम्मी
हुशार. ओके वाईट वाईट आहे आता पाऊसच पडतोय.
मम्मा
वाईट वाईट
हा?
आपण एक आपण घेऊन आहे.
वाईट गुण म्हणजे तुझ्या साफसफाई नाही.
एक वाला एक एक वाला एक हॅपी बर्थडे.
वाटलं पहिलं हे बोलायला वाटलेलं.
हा, हॅपी बर्थडे.
तू थांब बाबडे, ऐक पप्पा काय बोलतायत. हा दुसरं
साफसफाई नाही, परत निष्काळजीपणा आहे,
दोन
दूध आहे,
विसरभोळी आहे.
तीन.
दूध आहे.
हा?
एकदम पटापट येतात मग चांगले आठवायला लागत होते काय बोलू.
ए ए वाला ए वाला पिझ्झा पिझ्झा बर्थडे पिझ्झा टेबल पण पिझ्झा टाकला पिझ्झा.
ते, बाकी अं, व्यवस्थित जागेवर वस्तू ठेवत नाही, तुझ्या वस्तू भेटत नाही.
Birthday to you.
हा ते साफसफाईमध्ये आलं ना, ते
Happy birthday to
हम्म?
साफसफाईमध्ये आलं ते.
you.
झाले ना पाच सांगितले ना.
Happy birthday to
तीनच झाले.
चार झाले.
you.
एक सांगा माझं.
Mummy
हम्म?
एक एक सांगा अजून. एक बाकी आहे ना, एक सांगा.
डोकं कमी आहे.
आता मगाशी बोलत हुशार आहे आणि आता बोलतो डोकं कमी आहे, मग काय खरं समजायचा?
दोन्ही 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 गुण आहेत ना ते.
हा, असं कसं?
आता तू सांग चल.
हा, आता मी सांगते.
Happy birthday to you.
काय सांगू आधी, चांगले सांगू वाईट सांगू?
Happy
पहिले पहिले वाईट सांग
आप क्या पसंद करेंगे?
birthday to you.
चल.
वाईट.
Happy
तुम्हाला वेळेचं अजिबात भान नसतं. तुम्हाला एखादी गोष्ट सांगितली ना ह्या टायमाला जायचं आहे तर तुम्ही त्या टायमाला कधीच निघणार नाही.
I I cookie
तुम्ही जाम लेट.
म्हणजे तू अगोदर ठरवलेला.
the food the
नाही नाही, शपथ, तुमची शपथ, मी काय नाही ठरवलंय. मी आता डायरेक्ट असं बोलणार आहे, असं तोंडात येईल ते.
the
हम्म, हम्म.
तर तुम्हाला वेळेचं भान नसतं, जाम तुम्ही लेट येता, म्हणजे टाइमचं पक्के नाही तुम्ही.
कापून काय काय
हम्म. फटाफट सांगितलं पिझ्झा गार व्हायचा.
ठीक आहे, एक हो एक झाला. दुसरं दुसरं गोष्ट म्हणजे तुम्ही हार्टलेस आहात.
ए
<laughs> हार्टलेस म्हणजे असं तुम्हाला असं हे नाही रे, असा पत्थर दिल,
हा. फटाफट सांग, फटाफट सांग, फटाफट सांग.
पत्थर दिल. हा, दोन झाले. तुम्हाला जेवण बिवण करताना असं म्हणजे इच्छा पण नाही बाबा मदत करून दे जरा मग बायकोला जेवण बिवण करायचं असं काय ते नाही.
Happy birthday to you.
हम्म.
हा, तीस किती झाले?
तीन.
तीन झाले ना. अजून अजून तुम्ही स्वतःकडे लक्ष देणं बंद केलंय आता, अजिबातच लक्ष देत नाही जरा. पहिले कसे होते आणि आता कसे आहेत.
हम्म, हम्म.
आणि चौथं, तुम्हाला बोलता येत नाही व्यवस्थित. तुम्हाला बोलायचं एक असतं, तुम्ही बोलता येत नाही.
हम्म. ठीक आहे. आता चांगले गुण सांग.
चांगले गुण म्हणजे तुम्ही तुम्हाला साफसफाईचं जाम आहे. तुम्ही तुम्ही जिथच्या तिथे सगळ्या गोष्टी ठेवता, एकदम परफेक्ट आहात त्याच्या बाबतीत.
हम्म. हम्म.
हं. आणि स्वतःची कामं स्वतः करता, शक्यतो स्वतःची कामं स्वतः करता.
हम्म. हम्म.
आणि का तुम्ही प्रेमळ आहात पण ते दाखवत नाही, पण तुम्ही प्रेमळ आहात.
दोन्ही आहे, आहे पण नाही पण.
<laughs> आहात. हार्टलेस म्हणजे तुम्ही दाखवता हो तसं असं ते बोलले, पण तुम्ही प्रेमळ आहात. हां. अजून अजून चांगली गोष्ट काय आहे अजून?
म्हणजे वाईट गोष्ट फटाफट सांगितलं.
<laughs> तुम्ही पण तेच केलेलं ना. अजून चांगली गोष्ट म्हणजे
Happy birthday to you. Happy birthday, happy.
तुम्ही पण काळजी घेता म्हणजे एखाद्याची, असं समोरच्याची.
काय तो
आणि तुम्ही तुमच्यावर एखादी जबाबदारी टाकली की तुम्ही तुम्ही जबाबदार आहात एकदम.
हम्म.
झालं.
ठीक आहे, चला कापा लागला.
अशा प्रकारे आमचा प्रश्नमंजुषेचा प्रश्न हे झालेला आहे. आता आपण आधी केक कापूया.
कॅन्डल कॅन्डल नाही लावायचे.
आधी कॅन्डल लावते ना, पंखा पंखा बंद करायला.
बस बस नीट बस ना, हळू बस नाही ते व्यवस्थित.
तर ठीक आहे मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ, असा होता आजचा आपला दिवस. थोडक्यात आम्ही मस्त असं सेलिब्रेट केलेलं आहे, कारण दुसरं आता इथे कोणच नसतं, त्याच्यामुळे आमचं आम्ही असं करतो नेहमी काय करतो ते. तर ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात ना त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर बबडू काय करायचं आहे, सबस्क्राईब बोल. बबडू बिझी आहे खाण्यात. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटू मस्त अशा छान अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आहे ना आपली आणि आपल्या माणसांची ना काळजी घ्या. ठीक आहे, बाय बाय. खाण्यामध्ये दोन्ही बिझी आहेत. बाय
खाऊ द्या आम्हाला, खाऊ द्या मला.
बाय.